नमस्कार, AAKASHAM marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मध्य, पश्चिम आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. रविवारी लोकल प्रवासात मुंबईकरांचा होणार खोळंबा. सगळे कमी करताहेत, पण या सरकारी बँकेने वाढवले कर्जाचे व्याजदर. कोणती आहे बँक, किती झाले दर? पीएनबीचे ग्राहक असाल तर दहा एप्रिलपर्यंत पूर्ण करा हे महत्त्वाचे काम, अन्यथा अकाउंट होईल फ्रीज. मनोज कुमार यांना अखेरचा निरोप देताना ढसाढसा रडल्या पत्नी शशी गोस्वामी. व्हिडिओ पाहून व्हाल भावूक. घबराइये नहीं, हम सिखाएंगे आपको marathi भाषा, उद्धव सेनेची साथ, पण बॅनरवरील मराठीतच चुका. इमर्जन्सीमधील कुठल्याही रुग्णाकडून अनामत रक्कम घेतली जाणार नाही, दीनानाथ रुग्णालयाचे परिपत्रक जारी. ते marathi गाणं ऐकलं अन राकेशनं गौरीला कायमचं संपवलं. बंगळूर हत्या प्रकरणात धक्कादायक खुलासा. नात्याला काळीमा, वृद्ध सासूला सुनेची अमानुष मारहाण, पतीला दिली धमकी, केला हल्ला. औरंगजेबाच्या कबरीभोवती बारा फूट उंच पत्र्याचे कुंपण, भिंतीवर काटेरी तार आहे. कर्जमाफीच्या पैशातून साखरपुडा, लग्न करता, शेतीत गुंतवता काय? कृषीमंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलं. सैफ हल्ला प्रकरणात सुनावणी, आरोपीचा जामीन अर्ज नाकारण्याची पोलिसांची कोर्टाला विनंती. चांदीच्या ताटात जेवण मागणे म्हणजे हुंडा नव्हे, उच्च न्यायालयाचा निर्वाळा, पतीची निर्दोष सुटका. हार्दिक पांड्याच्या सांगण्यावरूनच तिलक वर्माला केले रिटायर आऊट, अखेर खुलासा, या कारणामुळे मैदानातून बाहेर. शिंदे गटातील सर्व लोक जनाब मोदी आणि जनाब शहा यांचे चेले, डरपोक लोकांनी मर्दासोबत, संजय राऊतांचा निशाणा. बेबी तू आणायला येणार होतास ना, दहा दिवसापूर्वी साखरपुडा. शहीद पायलटच्या पार्थिवाला बिलगून होणारी बायको हमसून हमसून रडली. रिश्ते बनते बिघडते सुरू झाले नवे युद्ध. चीनची अमेरिकेला जशास तशी उत्तर, बाजारात बेअर अटॅक. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM marathi या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.